नमस्कार मित्रांनो, मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही लेक्चरमध्ये आपण MH LAW CET साठी लॉजिकल रिझनिंगवरती अतिशय महत्त्वाचे MCQ solve केलेले आहे. त्यामध्ये प्रिवाइज इयर MCQs देखील आपण सॉल्व्ह केलेत. तुम्ही जर मागील व्हिडिओ लेक्चर बघितले नसतील तर नक्कीच बघा. तुम्ही जर मागील व्हिडिओज व्यवस्थितपणे बघितले तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेचा एक अंदाज येईल, एक आयडिया येईल की तुम्हाला लॉजिकल सेक्शनवरती कशा प्रकारे प्रश्न हे विचारले जातात आणि त्याचबरोबर तुमचा अभ्यासही होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रिवाइज इयर इंग्लिश ग्रामरमध्ये विचारलेल्या प्रश्नांची व्यवस्थितपणे उत्तरे बघणार आहोत. बऱ्याच अशा विद्यार्थ्यांना इंग्लिश सेक्शनमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत की त्यामध्ये आम्हाला कोणकोणत्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारे प्रश्न विचारतात, तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन आले. विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की आजचा हा व्हिडिओ लेक्चर तुमच्यासाठी फार फायदेशीर ठरणार आहे. जे विद्यार्थी MH LAW CET 3 इयरची प्रिपरेशन करत आहात तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक अनाउन्समेंट आहे की आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक कंप्लीट कोर्स. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्याकडे फार कमी वेळ राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस MCQ solve कराल किंवा जितके जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह कराल तेवढा तुमचा फायदा होईल किंवा तेवढे मार्क्स तुम्हाला पडायला सोपं जाईल. आणि यासाठीच आम्ही हा अतिशय शॉर्ट नोटीसवरती कोर्स लॉन्च केलाय. यामध्ये आम्ही तुम्हाला 1000+ प्रॅक्टिस MCQs देणार आहोत, 10 फुल सिलेबस टेस्ट सिरीज देणार आहोत आणि या कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त 1000 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा मेसेज करायचा आहे आणि लवकरात लवकर हा कोर्स जॉईन करून तुमची प्रिपरेशन 100% करायची आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ लेक्चर. विद्यार्थी मित्रांनो, लॉ CETच्या परीक्षेमध्ये तुम्हाला इंग्लिश सेक्शनवरती पूर्ण 30 प्रश्न 30 मार्कासाठी विचारले जातात. तर यामध्ये विचारलेला पहिला प्रश्न बघा, इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना, Identify the word that means the same म्हणजेच की असा शब्द ओळखा ज्याचा अर्थ समान आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला पहिला शब्द दिलेला आहे डिकेज आणि विद्यार्थी मित्रांनो, डिकेज या शब्दाचा अर्थ होतो मरणे. तर तशाच पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे की दिलेल्या या चार पर्यायापैकी असा कोणता शब्द आहे ज्याचाही अर्थ मरणे असा होतो. तर या ठिकाणी बघा, पहिला पर्याय आहे डेथ, दुसरा आहे डिझीज, तिसरा आहे मेलडी आणि चौथा आहे इंजुरी. तर या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए डेथ, कारण की डेथ या शब्दाचा अर्थ देखील मरणे असा होतो. त्यानंतर आहे ब्लंडर. ब्लंडर म्हणजेच काय, चूक करणे. तर यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, मिस्टेक, रिअल, करेक्ट आणि स्ट्रॉंग. तर यापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए मिस्टेक. त्यानंतर आहे कंटेम्प्ट आणि विद्यार्थी मित्रांनो, कंटेम्प्ट या शब्दाचा अर्थ अपमान, अनादर असा होतो आणि यासाठी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, डिसरिस्पेक्ट, ऑनर, कंटेस्ट, सॅटिस्फाईड. आणि दिलेल्या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए डिसरिस्पेक्ट. याचाही अर्थ अनादर असा होतो.
त्यानंतर पुढचा शब्द दिलेला आहे रायोट आणि यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, ऑर्डर, डिसऑर्डर, लॉ आणि पीस. तर विद्यार्थी मित्रांनो, रायोट या शब्दाचा अर्थ दंगा, अव्यवस्था असा होतो आणि दिलेल्या चार पर्यायापैकी डिसऑर्डर या शब्दाचा अर्थ देखील अव्यवस्था असा होतो. त्यानंतर दुसरा प्रश्न काय दिलाय, आता यामध्ये तुम्हाला दुसरी इन्स्ट्रक्शन्स दिली, म्हणजे दुसरी सूचना दिली की choose the word which is opposite in meaning in each of the following, म्हणजेच की खालीलपैकी प्रत्येक शब्दाच्या अर्थाच्या विरुद्धार्थीचा शब्द निवडा. म्हणजे यामध्ये दिलेला जो शब्द आहे तर त्याचा विरुद्धार्थीचा शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर दिलेला पहिला शब्द बघा काय आहे, लेगिटिमेट आणि या शब्दाचा अर्थ काय होतो, कायदेशीर. तर कायदेशीरला आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे दिलेल्या चार पर्यायापैकी. तर पर्याय आहेत डिलिशियस, डिसिसिव्ह, इम्प्रॉपर आणि इथर्जिक. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर सी, इम्प्रॉपर. कारण की लेगिटिमेट म्हणजे जर कायदेशीर असेल तर इम्प्रॉपर म्हणजे काय, बेकायदेशीर किंवा त्याला आपण अयोग्य असे देखील म्हणू शकतो. त्यानंतर सहावा शब्द आहे फॉरबिड आणि फॉरबिड या शब्दाचा अर्थ होतो मना करणे. तर या प्रश्नासाठी चार पर्याय दिलेत, परमिट, ॲडमिट, एंट्री आणि निग्लेक्ट. तर या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ए, परमिट. परमिट म्हणजे परवानगी देणे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे लिबर्टी आणि लिबर्टी याचा अर्थ होतो स्वातंत्र्य. तशाच पद्धतीने चार पर्याय बघा, डेलिव्हरन्स, स्लेवरी, बॉन्डेज आणि शेकल्स. तर या चार पर्यायापैकी जर लिबर्टी या शब्दाचा स्वातंत्र्य आहे तर स्लेवरी या शब्दाचा अर्थ गुलामगिरी आहे आणि हाच याचा विरुद्धार्थी शब्द येईल. त्यानंतर आठवा प्रश्न बघा, गिल्टी. गिल्टी म्हणजे काय, अपराधी. तर तशाच पद्धतीने गिल्टीच्या विरुद्ध काय येईल, इनोसेंट. इनोसेंट म्हणजे निर्दोष. तर अशा पद्धतीने दिलेल्या इन्स्ट्रक्शन्सवरती तुम्हाला व्यवस्थितपणे प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. आता आपण बघूया पुढचा प्रश्न. तर इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहे, choose the one word substitution each of the following, म्हणजेच की खालीलपैकी प्रत्येक शब्दाला एक शब्द पर्यायामधून निवडा. तर या ठिकाणी बघा, पहिलं वाक्य दिलेलं आहे a drug which causes vomiting, म्हणजे दिलेल्या चार पर्यायापैकी आपल्याला असं औषध शोधायचं आहे ज्यामुळे उलट्या होतात आणि यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, क्लोरोफॉर्म, अँटीडोट, डिओड्रंट आणि एमेटिक्स. तर विद्यार्थी मित्रांनो, एमेटिक्स हे एक असं औषध आहे ज्यामुळे ओंकारी येते आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर डी. त्यानंतर दहावा प्रश्न बघा, court that hears cases involving minor children म्हणजेच की अल्पवयीन मुलांशी संबंधित प्रकरणांची सुनावणी करणारे न्यायालय कोणते? आणि यासाठी चार पर्याय दिलेत, जुवेनाईल, सुप्रीम, सेशन आणि हाय. तर विद्यार्थी मित्रांनो, जुवेनाईल हे जे कोर्ट आहे तर ते अल्पवयीन मुलांशी संबंधित प्रकरणांची सुनावणी करणारे न्यायालय आहे आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय नंबर ए. त्यानंतर 11वा प्रश्न बघा, a person who loves his country, म्हणजेच की असा व्यक्ती जो आपल्या देशावरती फार प्रेम करतो तर त्याला तुम्ही काय म्हणाल? आणि पर्याय दिलेत मिलिटंट, पॅट्रिओट, एक्स्ट्रीमिस्ट आणि नॅशनलिस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, जो देशावर प्रेम करतो तो कोण झाला? देशभक्त. आणि या ठिकाणी देशभक्त याला काय म्हणतात? पॅट्रिओट. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे? पर्याय नंबर बी. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा, the system of government by paid officials, म्हणजेच की पगारी अधिकाऱ्यांची शासन प्रणाली, त्याला तुम्ही काय म्हणाल? आणि पर्याय दिलेत ॲरिस्टोक्रसी, ब्युरोक्रसी, टेक्नोक्रसी आणि पॉलिसी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, ब्युरोक्रसी, ज्याला नोकरशाही असे म्हणतात. त्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहे, choose the correct meaning of idiom and phrases in each of the following, म्हणजेच की खालीलपैकी प्रत्येकामध्ये म्हणीचा आणि वाक्प्रचाराचा योग्य तो अर्थ निवडा. तर या ठिकाणी बघा, 13वा प्रश्न विचारलेला आहे, a red letter day means, म्हणजेच की लाल अक्षराचा दिवस म्हणजे नेमकं काय? तर यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, bloody day, shining sun, red letters, auspicious day. तर विद्यार्थी मित्रांनो, a red letter day means auspicious day, म्हणजेच हा एक शुभ दिवस आहे. त्यानंतर 14वा प्रश्न बघा, ब्लू ब्लड मीन्स, म्हणजेच की निळ्या रक्ताचा अर्थ काय होतो? आणि पर्याय दिलेत high blood, good man, of noble birth, blood blue in colour. तर दिलेल्या या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑफ नोबेल बर्थ, म्हणजेच की थोर जन्माचे जे असतात तर त्यांना ब्लू ब्लड असे म्हणतात. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, जुवेनाईल डेलिंक्वेंट मीन्स, म्हणजेच की अल्पवयीन अपराधी. तर यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, regular defaulter, victimized child, adult misbehaviour, child criminal. तर विद्यार्थी मित्रांनो, juvenile delinquent means child criminal, म्हणजेच की बाल गुन्हेगार. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, ॲपल ऑफ डिस्कॉर्ड मीन्स, म्हणजेच की मतभेदाचे सफरचंद कशाला म्हणतात? आणि पर्याय दिलेत not regular, bad fruit, cause of quarrel, good fruit. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲपल ऑफ डिस्कॉर्ड हे काउज ऑफ क्वेरल याला म्हणतात, म्हणजेच की हे एक भांडणाचे कारण आहे.
त्यानंतर पुढचा आणि 17वा प्रश्न विचारलाय, चूज the correct spelling, म्हणजेच की योग्य ते शब्दलेखन निवडा. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे मिसचिवस. आणि मित्रांनो, मिसचिवस या शब्दाचा अर्थ होतो खोडकर. तर चार पर्यायापैकी करेक्ट स्पेलिंग असणारा शब्द आहे पर्याय नंबर डी मिसचिवस. त्यानंतर पुढचा देखील करेक्ट स्पेलिंगवरती आधारित आहे. तर यामध्ये तुम्हाला रिम्युनरेशन हा शब्द दिलेला आहे आणि मित्रांनो, या शब्दाचा अर्थ मानधन असा होतो. तर दिलेल्या चार पर्यायापैकी करेक्ट स्पेलिंग वर्ड आहे रिम्युनरेशन, पर्याय नंबर ए. त्यानंतर 19वा प्रश्न बघा. आता हे प्रश्न आर्टिकल्सवरती आधारित आहे. तर प्रश्न आहे, This is dash dash most beneficial year. पर्याय दिलेत a, an, the, no article. तर याचं उत्तर येईल पर्याय number C, this is the most beneficial year. त्यानंतर 20वा प्रश्न आहे, dash dash Satara is a big city. आता या ठिकाणी बघा, अ सातारा येईल का? नाही. अँड सातारा सुद्धा येणार नाही, तर द सातारा देखील येणार नाही. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल की नो आर्टिकल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने दिलेल्या प्रश्नाची तुम्ही व्यवस्थितपणे उत्तरे द्यायची आहे. आता आपण बघूया 21वा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, 21वा प्रश्न आहे, He is a man dash dash principle. पर्याय दिलेत ॲट, फ्रॉम, ऑफ, अबाउट आणि या ठिकाणी आपल्याला योग्य तो शब्द निवडायचा आहे. तर दिलेल्या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे he is a man of principle, म्हणजे पर्याय नंबर सी या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर 22वा प्रश्न बघा, Cut this apple dash dash four pieces. पर्याय दिलेत in, with, for, in to. आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे cut this apple into four pieces, म्हणजेच या ठिकाणी पर्याय नंबर डी हा बरोबर आहे. त्यानंतर 23वा प्रश्न बघा, Mahesh is ill Sunday. पर्याय दिलेत फॉर, फ्रॉम, सिन्स आणि ऑन. तर याचं उत्तर काय येईल? Mahesh is ill since Sunday. 24वा प्रश्न आहे, She dash dash unconscious since 4 o'clock. पर्याय दिलेत is, was, will, has been. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी, म्हणजेच की she has been unconscious since 4 o'clock. त्यानंतर 25वा प्रश्न आहे, The news dash dash at 7 o'clock every day. पर्याय दिलेत केम, कम, कम्स आणि कमिंग. तर दिलेल्या चार पर्यायापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, म्हणजेच की the news comes at 7 o'clock every day. त्यानंतर 26वा प्रश्न, Time dash dash tide wait for nobody. आणि पर्याय दिलेत अँड, ऑर, बट आणि धोज. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? अँड, म्हणजेच की पर्याय number A, time and tide wait for nobody.
तर अशा पद्धतीने हे पूर्ण 26 क्वेश्चन आपण व्यवस्थितपणे बघितलेले आहेत. आता आपण बघूया पॅसेजवरती कशा प्रकारे प्रश्न हे सॉल्व्ह करायचे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक पॅसेज दिलेला असतो आणि तुम्हाला सूचना देतात की दिलेला परिच्छेद व्यवस्थितपणे वाचा आणि विचारलेल्या प्रश्नांची योग्य ती उत्तरे द्या. तर सर्वात पहिले आपण पॅसेज व्यवस्थितपणे समजून घेऊ आणि मग वन बाय वन प्रश्न सॉल्व्ह करू. Feathers have many uses. The insulated birds from water and cold temperatures. म्हणजेच की पाणी आणि थंड तापमानापासून उष्णतारोधक पक्ष्यांचे पंख अनेक उपयोग करतात. त्यानंतरचा पॉईंट दिलाय, individual feathers in wings and tail control flight. म्हणजेच की वैयक्तिक पिसे पंख आणि शेपूट उड्डाणमध्ये नियंत्रण करते. त्यानंतर दिलंय, colour of patterns serve as camouflage against of predators. As with fish, the top and bottom colours are sometimes different to provide camouflage during flight. आता या ठिकाणी हा जो वर्ड आहे कॅमोफ्लेज, तर विद्यार्थी मित्रांनो या शब्दाचा योग्य अर्थ होतो फसवण्याची युक्ती करणे, म्हणजेच की लपविण्यासाठी किंवा फसवणूक करण्यासाठी एक डावपेच. तर या पूर्ण सेंटेन्सचा अर्थ असा होतो, रंगांचे नमुने हे भक्षकांच्या विरुद्ध छलावरणाचे काम करतात. जसे माशांच्या बरोबरीने उड्डाण दरम्यान छलावरण प्रदान करण्यासाठी वरचे आणि खालचे रंग कधीकधी भिन्न असतात. त्यानंतर पुढचे सेंटेन्स आहे, the colours of feathers are important in selection of mating pairs. म्हणजेच की वीण जोड्यांच्या निवडीमध्ये पंखांचे रंग महत्वाचे असतात. Down feathers lack the hooks that attached feathers one to another and thus are fluffy, allowing the down to trap much of air and provide excellent insulation. म्हणजेच की खालच्या पिसामध्ये हुक नसतात, जे पिसे एकमेकांना जोडतात आणि त्यामुळे ते मऊ होतात, म्हणजेच की फ्लफी असतात आणि त्यांना वर्षानुवर्षे अडकवायला आवडते आणि उत्कृष्ट इन्सुलेशन प्रदान करते, म्हणजेच काय, उत्कृष्ट पृथक असे प्रदान करते. तर इन शॉर्ट यामध्ये लक्षात ठेवा की ते त्यांच्या डाऊन फीदर्समध्ये काय करतात, एअर म्हणजेच हवा अशा प्रकारे ट्रॅप करतात जे की त्यांना वर्षानुवर्षे इन्सुलेशन प्रदान करेल. त्यानंतर पुढचा पॉईंट सांगितलाय, in some birds small particles break off continuously from the feathers producing a powder that shifts through the feathers and acts as a waterproofing agent and feather conditioner. म्हणजेच की काही पक्षांमध्ये लहान कण फुटतात, सतत पिसांमधून पावडर तयार करतात जे पिसांमधून सरकतात आणि वॉटरप्रूफिंग एजंट आणि पंख कंडिशनर म्हणून कार्य करतात. तर अशा प्रकारे हा पूर्ण परिच्छेद तुम्हाला दिलेला आहे आणि यावरून तुम्हाला 4 प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नाची योग्य ती उत्तरे देऊया.
तर मित्रांनो, परिच्छेदावरून प्रश्न विचारलाय फीदर्स आर मोस्टली फॉर आणि पर्याय दिलेत keeping the bird warm, steering flight, attracting mates आणि डी पर्याय आहे नन ऑफ the above. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला काय सांगितलं होतं की पक्ष्यांचे पंख हे अनेक उपयोग करतात, म्हणजेच या ठिकाणी पूर्ण परिच्छेदामध्ये कुठेच तुम्हाला असं सांगितलेलं नाही की पंख हे मुख्यतः यासाठी आहे. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? नन ऑफ the above, कारण की पूर्ण परिच्छेदामध्ये फीदर्सच्याच क्वालिटी सांगितलेल्या आहे. त्यानंतर 28वा प्रश्न बघा, डाऊन फीदर्स कशासाठी आहे आणि पर्याय दिलेत attract mates, attract to other feathers with tiny hooks, C पर्याय आहे ट्रॅप इयर आणि डी पर्याय आहे प्रोटेक्ट अगेन्स्ट प्रिडेटर्स. तर आपण आत्ताच बघितलं की डाऊन फीदर्समध्ये ते काय करतात, इयर ट्रॅप करून ठेवतात, जेणेकरून त्यांना वर्षानुवर्षे इन्सुलेशन प्रदान करेल. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर सी. तर पुढचा आणि 29वा प्रश्न विचारलाय the word camouflage means आणि याचा अर्थ मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे. कॅमोफ्लेज करणे म्हणजे काय करणे? फसवणूक करणे, फसवण्याची युक्ती करणे. तर या ठिकाणी बघा पर्याय दिलेत multi coloured, a stratagem for concealing or deceiving, त्यानंतर सी पर्याय आहे varied colours on military gear आणि डी पर्याय आहे कीपिंग आउट ऑफ साईट. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, म्हणजेच की a stratagem for concealing or deceiving. आणि याचा अर्थ काय होतो की लपविण्यासाठी किंवा फसवणूक करण्याची एक डावपेच करणे, त्यालाच काय म्हणतात? कॅमोफ्लेज. त्यानंतर 30वा आणि शेवटचा प्रश्न काय विचारलाय बघा, इन सम बर्ड्स, या ठिकाणी बर्ड्स हे वर्ड आहे, तर in some birds waterproofing is provided by. तर या प्रश्नामध्ये आपल्याला सांगायचं आहे की काही पक्षामध्ये वॉटरप्रूफिंग हे कसे प्रोव्हाइड होत असते आणि पर्याय दिलेत camouflage, small particles that produce a powder, तिसरा पर्याय आहे air trapped in the feathers आणि चौथा पर्याय आहे टायनी बुक्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण शेवटच्या मुद्द्यामध्ये बघितलं की काही पक्षामध्ये लहान कण फुटतात, सतत पिसामधून पावडर तयार करतात जे पिसामधून सरकतात आणि वॉटरप्रूफिंग एजंट म्हणून काम करतात. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? In some birds waterproofing is provided by small particles that produce a powder. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण परिच्छेदावरून या चारही प्रश्नाची योग्य ती उत्तरे दिलेली आहे. तर I hope की तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ लेक्चर अतिशय फायदेशीर ठरला असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही प्रश्नाबद्दल जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीची एक्झाम देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Study Diaries कडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिक सोबत. धन्यवाद.